Akola शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कनिष्ठ निवासी डॉक्टरांनी संप पुकारलाय. जवळपास दीडशेच्या वर डॉक्टर यात सहभागी झाले आहे. सतत मागणी करूनही विद्यावेतन मिळत नसल्यानं हा संप पुकारण्यात आला आहे. वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहाची अवस्था वाईट झाली असून त्याचे दुरुस्ती आणि बांधकाम करण्यात यावे, विद्यावेतन नियमित करण्यात यावे यासाठी वारंवार मागणी करण्यात येत आहे. मात्र विद्यावेतन वेळेवर मिळत नसल्यानं डॉक्टरांचा खर्च भागवताना प्रचंड ओढाताण करावी लागते. यामुळे मानधन नियमित देऊन त्यामध्ये दहा हजार रुपयांची वाढ करण्यात यावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना याबाबत निवेदन सादर करण्यात आलं. मात्र विद्यावेतन मिळत नाही त्यामुळे संपाचा निर्णय घेण्यात आला. संपावर गेलेले डॉक्टर केवळ इमर्जन्सी रुग्ण बघणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यामुळे बाह्य रुग्ण ओपीडी आणि वार्डातील रुग्ण बघण्याचं काम डॉक्टरांनी बंद केल्यानं रुग्णसेवा प्रभावित होण्याची शक्यता आहे.
पाच वाजल्यापासून सुरू झालेली आहे, ज्याचा आम्ही अल्टिमेटम कॉलेजच्या डीनला दिलेला आहे, central government state state government of maharashtra ला पण दिलेला आहे. तर आमच्या बेसिकली खूप वर्षापासूनच्या पेंडिंग मागण्या ह्याच आहेत की आमचा जो स्टायपंड आहे तो रेग्युलरली भेटत नाही. कधी कधी तीन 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 चार महिने लेट, दरवेळेस असं होतं की तीन ते चार महिने लेट होतो आणि दरवेळेस स्टायपंडच्या वेळेस आम्हाला डीन ऑफिसमध्ये जाऊन स्ट्राईक करण्याची धमकी द्यावी लागते की आम्ही आमचा स्टायपंड नाही भेटेल तर आम्ही स्ट्राईक कर करणार, त्याच्यानंतर आम्हाला स्टायपंड भेटतो. हे दरवर्षी चालतं आणि वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. शेवटचा स्टायपंड आम्हाला भेटलेला होता दोन महिन्यापूर्वीचा. त्याच्यानंतर दहा दिवसापूर्वी स्टे मिनिस्टरसोबत मीटिंग झाली, त्यामध्ये त्यांनी आम्हाला फक्त आश्वासन दिलं की तुमचा स्टायपंड रेग्युलराईज केला जाईल. त्या मीटिंग झाल्यानंतरही आम्हाला स्टायपंड भेटलेलं नाही आहे.